25 वर्षाच्या इतिहासात घड्याळ तेच वेळ नवी अशी बिरुदावली घेऊन पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील प्रचंड युवा शक्ती आज या ठिकाणी जमली, याचं मी मनापासून स्वागत आणि अभिनंदन या निमित्ताने मी करू इच्छितो आहे. काही जण टीका करतात, अदृश्य शक्तीचे हात त्याच्या पाठीमागे आहेत. नैराश्याने माणसांची मनं ज्याला झपाटतात त्याला कोणावरती दोष देण्याची परिस्थिती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती येत असते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील आलेला हा तरुण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये पूर्ण शक्तीने झोकून देऊन कामाला लागेल एवढा विश्वास प्रदेशाध्यक्षांना त्यांनी देतो.
राजकारणात आम्ही पण काम करताना 100% आपल्या विचाराचं काम होत नाही. जरी तुम्ही सगळ्यांनी यांनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष केलेलं असलं तरी आपण लोकशाहीमध्ये काम करतो. अनेकांचे विचार काय, अनेकांची भूमिका काय, ती आपण समजून घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर बहुमताला आदर देऊन त्याच्यातनं निर्णय घ्यायचे असतात, त्याला लोकशाही म्हणतात. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण मी अनेकांना या युवकमध्ये अध्यक्ष केलं, रणजितसिंह मोहिते पाटलांना केलं, उमेश मानेंना केलं, त्याच्या संदर्भात संग्राम कोते पाटलांना केलं, निरंजन डावखरेला केलं, सूरजला आता आपण केलेलं आहे. अनेक लोकांची नावं घेता येतील, अनेक तरुणांची नावं घेता येतील. निवड करताना जातीपातीचं, नात्यागोत्याचं राजकारण अजिबात करता कामा नये. सर्व घटक समाजातला त्याच्यामध्ये दिसला पाहिजे, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक दिसला पाहिजे, मागासवर्गीय, आदिवासी, कुठल्याही घटकाला भटका सर्वसाधारण कुणालाही असं वाटता कामा नये किंवा ह्यांचे नेतेगण तर बोलतात एक, परंतु कृती तर ह्यांच्या कार्यकर्त्यांची वेगळीच चालली. ही पण नोंद आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि ज्या प्रचंड संख्येने तुम्ही आज या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्याला उपस्थित राहिला त्याबद्दल अक्षरशः मी तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट देतो, मी तुम्हाला मानाचा मुजरा करतो. असंच प्रेम, असाच भरभक्कम पाठिंबा, असाच जिव्हाळा आपण सतत पाठीशी उभा करा. उभा महाराष्ट्र आपण राष्ट्रवादी काँग्रेसमय केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास देतो.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.